shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस, या वर्षाचा शेवटचा दिवस आणि उद्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे आणि नवीन वर्ष आपलं सुख समृद्धीचं भरभराटीचं जावो ह्याच करता जे आपल्याला आपल्यावरनं, आपल्या घरावरनं आणि आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व अडचणी दूर होऊन नवीन वर्ष आपलं सुखमय गेलं पाहिजे. त्यासाठी प्रत्येकाने हा एक प्रभावी उपाय करायचा, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदली पाहिजे. पण बऱ्याचदा काय असतं, आपल्या अवतीभोवती काही नकारात्मकता असते. तर ही नकारात्मकता का निर्माण होते? तर बऱ्याचदा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, जसं की आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल. बऱ्याचदा आपल्याला जे आहे नजर लागलेली असते, त्यामुळे सुद्धा आपल्यावर काही दोष हे निर्माण झालेले असते. त्याचबरोबर आपले ग्रह चांगले नसतील, त्यामुळे सुद्धा अनेक समस्या आपल्या जीवनामध्ये येत असतात. तर ह्या सगळ्या दोषांपासून मुक्तता मिळण्याकरता जे आहे आपल्याला काही उपाय करणं गरजेचं असतं. ज्याप्रमाणे आपण सेवा करतो त्याचप्रमाणे जर आपण काही उपाय जर केले तर आपल्या अवतीभोवती ह्या जे नकारात्मकता आहे, जे दोष आहेत, हे दूर होण्यामध्ये आपल्याला मदत मदतही मिळत असते. आणि आज आहे एकतीस डिसेंबर, ह्या वर्षाचा शेवटचा दिवस आणि उद्याचापासून जे आपल्या नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे आणि येणारं नवीन वर्ष म्हणजे एक जानेवारीपासून आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची समस्या अडचणी नाही राहिल्या पाहिजेत, ह्याच करता आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर चला जाणून घेऊया त्या उपायाकरता आपल्याला काय लागणार आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला जे आहे मीठ आणि तुरटी लागणार आहे. माता लक्ष्मीचे दोन भाऊ होते, दाता आणि विधाता. आणि दाता म्हणजे मिठाचं स्वरूप आहे आणि त्याचबरोबर विधाता म्हणजे तुरटीचं स्वरूप आहे. आणि म्हणूनच जे आहे माता लक्ष्मीला ह्या दोन्ही वस्तू अतिशय प्रिय आहेत. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, ज्यावेळेस माता लक्ष्मीचं आगमनाची वेळ असते. जर त्यावेळेस हा आपण उपाय केला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होणार आहे. म्हणजे हा उपाय तुम्ही संध्याकाळी पाच साडेपाच नंतर केव्हाही करू शकतात. तर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं आपला मुलगा म्हणजे आपल्याला एक मुलगा असेल तर एक मुलाला बसवायचं आहे. आपल्या हातामध्ये जे आहे थोडंसं खडे मीठ आणि थोडं थोडीशी तुरटी आपल्याला एकत्र घ्यायची, एकत्र करून घ्यायची आपल्या हातामध्ये आणि पाच वेळा आपल्या मुलांवरनं डोक्यापासून पायापर्यंत आपल्या मुलांवरनं ओवाळून घ्यायचं आहे. फक्त मुलांना बसवताना एक काळजी घ्यायची की मुलांचं तोंड कोणत्याही दिशेला असलं चालेल, फक्त दक्षिण दिशेला ठेवायचं नाही आहे आणि त्यांना जमिनीवर बसवायचं नाही, पाठवर बसवा की आसन देऊन आपल्याला बसवायचं आहे. तर ह्या रीतीने आपल्या मुलांना बसवायचं आहे आणि त्याच्यावर त्यांच्यावरनं पाच वेळा हे मीठ आणि जी तुरटी एकत्र करून आपण घेतलेली आहे ती पाच वेळा ओवाळून वाहत्या पाण्यामध्ये टाकायचे. म्हणजे अगदी तुम्ही तुमच्या बेसिनमध्ये टाकून द्या आणि पाणनळ चालू करून द्या तरीही चालणार आहे. जर तुमची दोन मुलं असतील तर पुन्हा दुसऱ्या मुलाला बसवायचं आणि पुन्हा त्याच्यावरनं जे पाच वेळा हे मीठ आणि खडे मीठ आणि तुरटी ओवाळून टाकायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला सोडून द्यायची आहे. ह्या रीतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. असंच आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्यांच्यावरनं आपल्याला ह्याच रीतीने जे आहे हा जो उपाय आहे तो करायचा आहे. घरच्या प्रत्येक सदस्यांची नजर काढून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ सुद्धा जे आहे थोडंसं मीठ आणि तुरटी घेऊन उभं राहायचं. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उभं राहिल्यानंतर आपल्याला तीन वेळा आपल्या प्रवेशद्वारावरनं गोल फिरवायचं, म्हणजे जसा घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं हे मीठ आणि तुरटी ओवाळून टाकायची. आणि आपल्या मनामध्ये अशी भावना असली पाहिजे की माझ्या घरामध्ये जे पण दोष आहेत, म्हणजे घरामध्ये जर वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, नजर दोष असेल, करणी बाधा असेल किंवा इतर कोणतेही दोष असतील ते सगळे दूर ह्या मीठ आणि तुरटीबरोबर झालेले आहेत आणि माझ्या घराची जी आहे भरपूर भरभराट होणार आहे. ह्या रीतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर हे मीठ आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचं नाही. मीठ आणि तुरटी आहे ती आपल्याला घरापेक्षा थोडं लांब जायचं आणि लांब हे एखाद्या कोपऱ्यामध्ये किंवा कुठेतरी टाकून द्यायचं. असं टाकायचं की ह्याच्यावर कोणाचा पाय पडला नाही पाहिजे, कारण आपल्या घरामधले आपण दोष आहेत ते ह्या मीठ आणि तुरटीबरोबर बाहेर काढलेले आहेत आणि त्यामुळे दुसरं कोणालाही त्रास नाही झाला पाहिजे, ह्याचीसुद्धा काळजी आपल्यालाच घेतली पाहिजे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे, कारण मीठ आणि तुरटी हे जे आहे आपल्या घरामध्ये असणारे जे वास्तुदोष आहे, नकारात्मकता आहे, कोणत्याही प्रकारची नजर दोष असतील हे सगळं दूर करण्यामध्ये अतिशय कारगर ठरतात. तुम्ही करून तर बघा, तुम्हाला स्वतः अनुभव येईल की तुमच्या घरामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, जेवढे पण अडचणी आहेत हे कमी झालेले आहेत. आणि जर तुमच्या घरामध्ये फार जास्त प्रमाणामध्ये असे दोष असतील तर पुन्हा तुम्ही हा उपाय शनिवारी करू शकतात. तुम्ही करून तर फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा, पूर्ण भक्तीने करा, तर तुम्हाला त्याचा फायदा हा सुद्धा खूप चांगला मिळणार आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून येणारं वर्ष प्रत्येकाचं सुखमय गेलं पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.